पूर्ण खरडी लागली तरी या संबंधित प्रशासनाला, या मतदारसंघातल्या राजकीय पुढाऱ्यांना, या मतदारसंघातल्या चायनावरील लोकांना एक आमदार आणि दोन कामदार आणि चेलिस चपाटे हे कुठल्या बेड्यात बसलेत? माझा त्यांना सवाल आहे. इलेक्शन पुरतं, जाती धर्मापुरतं तुम्ही राजकारण करताय. म्हशीचा मावस भाऊ आणि हल्ल्याचा चुलत भाऊ म्हणता आणि माझ्या शेतकऱ्यावर जेव्हा अन्याय आलाय, तुम्ही कुठल्या वेळात जाऊन बसताय? अरे, एक आमदार दोन कामदार मारणाऱ्या अशा बहादर लोकांना माझं आव्हान आहे, दम असेल तर सरकारच्या विरोधामध्ये तुम्ही बोलून दाखवा. माझ्या मतदारसंघातल्या माझ्या सामान्य लोकांचे हे प्रश्न आहेत, तुम्ही मांडा, तरच तुम्ही खरे आमदार आणि दोन कामदार आहात हे सिद्ध होते. नसेल तर खऱ्या अर्थाने तुम्ही चायना मॉडेल आहात हे सिद्ध होईल. मी तुम्हाला आव्हान करू इच्छितो. म्हणून या मतदारसंघातला आमदार असेल या कामदार असेल आणि नामदार असेल, या चायना मॉडेल लोकांना माझं आव्हान आहे. त्यानंतर आमचे भगवानराव पाटील साहेबांनी आणि आम्ही या मतदारसंघातला बॅकवॉटरचा विषय असेल, माझ्या या आपल्या मतदारसंघातला शेतकऱ्यांचा पीक विम्याचा विषय असेल, माझ्या शेतकरी बापाचा सातबारा कोरा असेल, माझ्या शेतकरी आणि सामान्य माणसाचा विविध प्रश्न जे आहेत, आम्ही पूर्णपणे तडीस लावल्याशिवाय आम्ही माघार हटणारी आमची औलाद नाही. म्हणून तुम्हाला विनंती करतो की माझ्या शेतकरी बाप आणि सामान्य माणसांनी फक्त आम्हाला तुमचा आशीर्वाद द्या, तुम्ही फक्त ताकद द्या. आम्ही कोणते पहाड जरी समोर जर असला, पहाडाला आम्ही कापून समोर जाणारी आमच्या शेतकऱ्याची औलाद आहे. त्यामुळे तुमची ताकद आमच्या सोबत असली पाहिजे, तुमचा आशीर्वाद आमच्या सोबत असला पाहिजे. राजे हो, सरकार हे सरकार बिरकार काय नाही, हे फक्त चायना मॉडेल आहे. इलेक्शन आले की फक्त तात्पुरत्या गोष्टी बोलतात आणि तात्पुरतं चालतात. हे कुठेतरी माझ्या शेतकरी बापाने ओळखीलं पाहिजे. कुठेतरी आर्थिक आणि मद्यपान आणि खानावळाला तुम्ही थांबलं पाहिजे, याला हाणून पाडलं पाहिजे. आणि सच्चा आणि शेतकरी सामान्य माणसासाठी जे काम करणारा जो सच्चा कार्यकर्ता असेल, तर आमचे भगवानराव पाटील असतील, बालाजी भाऊ असेल, आम्ही चळवळीतले सर्व शेतकरी पुत्र आहात. इथं पक्षाचा विषय नाही, इथं फक्त माणसाचा आणि शेतकरी पुत्राचा विषय आहे. म्हणून माझी विनंती आहे, निश्चित माझ्या शेतकरी बांधवांची किमान 1 ते 25 आहेत, त्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेती मालाला हमी भाव असेल, माझ्या शेतकऱ्यांच्या ऊसाला, असा ऊसाला किमान जवळपास विदर्भामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये 4200 ते 4500 रुपये रेट आहे, 4800 रुपयापर्यंत रेट पडतो. किमान 20% ते 25% हे बोनस पर मिळाला जाते. जर ह्या जर कॅल्क्युलेशन केलं तर माझ्या शेतकरी बापांना, ऊस उत्पादक शेतकरी बापांना किमान 5100 5200 रुपये रेट मिळतो. विदर्भामध्ये मिळतो आणि पश्चिम महाराष्ट्रात मिळतो, पण माझ्या मराठवाड्यात आणि माझ्या नांदेड जिल्ह्यामध्ये, त्यातल्या त्यात नायगाव तालुक्यात, नायगाव मतदारसंघामध्ये माझ्या शेतकरी बांधवाला देश बांधवांची दिशाभूल करून कुठेतरी आपल्याला 3200, 3300, 3500 यामध्ये गुंडाळून, 2200, 2500 मध्ये गुंडाळून आपली दिशाभूल करून आपली आर्थिक लूटमार करतायत. म्हणून या लोकांना पण या रोडवर आणलं पाहिजे. माझ्या विनंती आहे, आम्ही शेतकरी पुत्र, आमची बोंबीच्या देठापासून पोट तिडी तिडीने बोलणारी अवलाद आहे आमची, कारण सकाळ आणि संध्याकाळच्या खुटक्याची जाण आहे म्हणून रोडवर आहे. जर डुप्लिकेट जर अवलाद असली तर कुठेतरी मॅनेजमेंट धंदा झाला असता, या ठिकाणी माझा शेतकरी बांधव उभा राहिला नसता. आमचा लढा हा तुमच्यासाठी आहे. कुठेतरी नातं गोत, जात पात आणि धर्म आणि जाती झेंडे बाजूला फेकून द्या. फक्त शेतकऱ्यासाठी आणि शेतकरी पुत्रांसाठी, सामान्य लोकांसाठी तुम्ही लढायला शिका. आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची मुहूर्त मेढ या ठिकाणी रवलेली आहे आणि ही कायमस्वरूपी राहिली पाहिजे मुहूर्त मेढ. यासाठी तुम्ही या ठिकाणी शपथ घेतली पाहिजे, अशी माझी विनंती या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना, मतदारसंघातल्या आणि जिल्ह्यातल्या माझ्या शेतकऱ्यांना विनंती आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलायला घेता मला दिवस पुरी होत नाही, पण काय आहे, शेवटी भावना काय ते सर्व तुम्हाला लक्षात आलेले आहेत. म्हणून मी विनंती करतो माझ्या तरुण तडफदार तरुण बांधवांना, तरुणींना, माझ्या माता भगिनींना, माझ्या मायबाप लोकांना सांगतो की आता शेतकरी आणि संघटित झाल्याशिवाय पर्याय नाही. तुम्हाला आम्हाला कोण जर तारू शकते तर फक्त वज्रमूठ, या तुमच्या आमच्या सर्वांची एकीची मूठ ही वज्रमूठच तारू शकते. दुसरं तुम्हाला आम्हाला कोणी तारू शकत नाही. तुम्हाला हात जोडून विनंती आहे. त्यामुळे आता संघटित होणं गरजेचं आहे. संघटित होण्याची मुहूर्त मेढ आता आता रवलेली आहे. या मुहूर्त मेढला कशा पद्धतीने खंबीरपणे आपण कायमस्वरूपी टिकून ठेवाल. कायमस्वरूपी शेतकरी म्हणजे सर्वस्वी आहे. शेतकरी राजा म्हणजे हा देशाचा पोशिंदा आहे आणि हे नुसतं बोलण्यापुरतं नसून वास्तविकता सत्य आहे. ही भूमिका ठेवून आपल्याला काम करायचं आहे. माझ्या मायबाप सर्व शेतकऱ्यांना पुन्हा एकदा सांगणार, माझ्या सामान्य आणि शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न निकाली काढल्याशिवाय सरकार असेल, या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी असेल, या जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी असेल, यांना गावबंदी केली पाहिजे. ही गावबंदीची मोहीम आजपासून चालू केली पाहिजे, तर खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या शेतकऱ्याची अवलाद आहे हे मी मान्य करतो. नसाल तुम्ही गावनिहाय जर गावबंदी करत नसाल नेत्यांना, तर खऱ्या अर्थानं तुम्ही शेतकरी नाही, डुप्लिकेट शेतकरी राहील, असा आरोप गजानन चव्हाण तुमच्या सर्व शेतकऱ्यावर करते. हे ठामे टोक आहे.
म्हणून माझी विनंती आहे की गावबंदी पुढाऱ्याने केली पाहिजे. पहिलं माझ्या शेतकऱ्याचं बघ, पहिलं माझ्या सामान्य माणसाचं बघ, नसेल तर तुला मी माझ्या गावात येऊ देणार नाही. गावबंदी आहे आणि गावबंदी केलीच पाहिजे. यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी विचारात घेतलं पाहिजे आणि त्याच भूमिकेत ठाणे ठोक प्रमाणे चाललं पाहिजे. पक्षासाठी आणि जातीसाठी, धर्मासाठी आपण कुठे एखादी काय जर तिढा जर उमटला तर मोठ्या प्रमाणामध्ये आपण एकत्र येतो, जमा होतो आणि आपण त्याच्यावर प्रहार करतो. म्हणून तुम्हाला विचार माझ्या शेतकरी बांधवांना सांगतो, प्रहार हा आदरणीय ओमप्रकाश बच्चू कडू साहेबाच्या नेतृत्वामध्ये पूर्ण प्रहार स्टाईलने तुमच्या शेतकरी बापासोबत आहे, सामान्य माणसासोबत आहे. म्हणून माझ्या शेतकरी बांधवाला, सामान्य माणसाला सांगतो, जर माझ्या शेतकऱ्याला जर खरूज आली, माझ्या सामान्य माणसाला जर केसाला जर धक्का लागला तर फास्ट स्टाईलने तुमच्यावर हल्ला केला जाईल, याच्यात काही शंका नाही. आणि पूर्ण ताकदीने माझा प्रहार पक्ष असेल, प्रहार संघटना असेल, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना असेल, आम्ही शेतकरी पुत्र या नात्याने आम्ही तुमच्या सोबत आहे. करिता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.